नमस्कार, आज आपण Loni Bhapkar या गावामध्ये श्री मल्लिकार्जुन मंदिर हे बघण्यासाठी आलेलो आहोत. श्री मल्लिकार्जुन मंदिराच्या आवारात इथे सगळ्यात महत्त्वाचे शिल्प आहे, ते म्हणजे ज्ञानवराह. मूर्तिभजकांनी या वराहाचे मस्तक तोडलेले आहे, तरीही हे शिल्प अतिशय देखणे आहे. वराहाच्या पाठीवर झूल पांघरलेली असून छोट्या छोट्या चौकोनात विष्णुमूर्त्या कोरलेल्या आहेत. वराहाच्या चारी पायांवरती विष्णुमूर्ती कोरलेली असून पायात शंख, गदा ही आयुधेही कोरलेली आहेत. वराहाच्या शेपटीत पृथ्वीला गुंडाळलेले आहे. वराहाची मूर्ती खाली नमस्कार करणाऱ्या मानवी धड व सर्पाचे शरीर असणारी मूर्ती आहे. मल्लिकार्जुन मंदिर हे हेमाडपंथी पद्धतीने बांधलेले आहे. दगडी चौथऱ्यावर एक नंदी आहे. अष्टविनायकापैकी असलेले मोरगावपासून अंदाजे नऊ ते बारा किलोमीटर जवळ असलेले Loni Bhapkar हे गाव पेशव्यांचे सदर सोनोजी गुरकोजी भापकर यांना इनामी वतनात मिळालेले गाव. याच गावात असलेले हे प्राचीन मंदिर म्हणजे श्री मल्लिकार्जुन मंदिर. अभ्यासक व तज्ज्ञांच्या मते हे मंदिर बाराव्या किंवा तेराव्या शतकात बांधलेले असावे. मल्लिकार्जुन मंदिर हे भूमिज असून मंदिराला दोन प्रवेशद्वार आहेत. त्यातील उत्तरेकडील प्रवेशद्वार हे मुख्य प्रवेशद्वार आहे. पुण्यापासून साधारण हे मंदिर ऐंशी ते नव्वद किलोमीटर आहे. सासवड, जेजुरी, मोरगाव, Baramati ह्या रोडवरती असलेले Loni Bhapkar गाव याजवळ असलेले हे मंदिर आहे. सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशी रचना असलेले हे मल्लिकार्जुन मंदिर. सभामंडपापासून दोन प्रवेशद्वार आहेत, एक उत्तरेला आणि एक पूर्वेस. उत्तरेस असलेले द्वार हे नंदिनी पंचद्वार शाखा या प्रकारातील आहे. द्वारशाखेच्या दोन्ही बाजूला नक्षीदार जालवाताने आहेत. या द्वारशाखांवर वेली, फुले, मानवी आकृती, सिंह यांची नक्षी कोरलेली आहे. द्वारशाखेचे लाल टिंब म्हणून गणेश कृती आहे. मंदिराच्या सभामंडपातील खांबांवर अनेक सुंदर चित्रे, प्रसंगे कोरलेली आहेत.
गायक, वादक, नर्तक इत्यादी खूप सुरेख मूर्त्या खांबांवरती कोरलेल्या आहेत. पशु, पक्षी, शिकार यांचे देखावे या खांबांवरती कोरलेले आहेत. नवरंग प्रकारातील या सभामंडपाच्या आतील बाजूस कक्षाने आहेत. मध्यावर चार स्तंभांच्या मध्ये एक गोलकृती रंगशील आहे. सभामंडपाच्या आतील बाजूस वाली सुग्रीव युद्ध, गोवर्धनधारी कृष्ण, समुद्रमंथन, गोदावरी गोपाळ व कृष्णलीला अशी शिल्पे चित्रे कोरलेली आहेत. यामध्ये एक दुर्मिळ असे कृष्ण रुक्मिणी विवाह किंवा वासुदेव देवकी विवाह असे शिल्प देखील कोरलेले आहे. गर्भगृहाच्या बाहेर उजव्या बाजूला गणेशाची मूर्ती असून डाव्या बाजूला देवीची मूर्ती आहे. हे मंदिराचा वापर मोठमोठ्या दगडाचा वापर करून बनवलेला आहे. मुख्य गर्भगृहात एक मोठे व दुसरे त्याहून जरा लहान अशी दोन शिवलिंग आहेत. मंदिराच्या कळसाची बरीच पडझड झाली आहे. मंदिराचा कळस चुना आणि विटा यांचा वापर करून बनवलेला आहे. मंदिरातील सभामंडपातील खांबांवर अनेक सुंदर चित्रे, प्रसंगे कोरलेली आहेत. गायक, वादक, नर्तक इत्यादी खूप सुरेख मूर्त्या या खांबांवर कोरलेल्या आहेत. पशु, पक्षी, शिकार यांचे देखावे या खांबांवरती कोरलेले आहेत. हे बघून अगदी मन प्रसन्न होते. मल्लिकार्जुन मंदिर बघून बाहेर पडताच आपल्याला चौथऱ्यावर एक छोटा नंदी दिसतो व या नंदीच्या मागच्या बाजूला पुष्करणी आहे. पुष्करणीत जायला पायऱ्या आहेत. पुष्करणीतील पाणी वापरत नसल्याने शेवाळे साचून हिरवेगार रंगाचे झालेले आहे. पुष्करणीत चारी बाजूला अनेक रिकाम्या चौकटी व देवळ्या आहेत. त्यात पूर्वी मूर्त्या असाव्या असा अंदाज. पुष्करणीत उतरल्यावर डाव्या बाजूला एक मंडप आहे. त्यावरही खूप कोरीव काम केलेले आहे. त्याच्या छताला देखील खूप सुंदर नक्षीदार काम केलेले आहे. या पुष्करणीच्या पश्चिम बाजूला एक नक्षीदार रिक्त मंडप आहे. पूर्वी त्यात बहुतेकदा वराहाचे शिल्प असावे, जे आता याच मंदिराच्या आवारात पाहायला मिळते. विष्णूचा तिसरा अवतार म्हणजे वराह अवतार. याच वराहाचे हे ज्ञानवराह शिल्प. याच मंडपासमोर एक दत्त मंदिर आहे. हेच आहे ते सभामंडपासमोरील दत्त मंदिर. आत दत्ताची पांढऱ्या संगमरवराची एक प्रसन्न मूर्ती आहे, परंतु ती ही नजीकच्या काळातली वाटते. मंदिरातच दगडी पादुका आहेत, तसेच पितळी नित्यपूजेतील दत्तमूर्ती देखील आहेत. मंदिराच्या खांबांवर नक्षीदार काम केलेले आहे व काही कोरीव मूर्त्या सुद्धा आहेत. मंदिरातून रंगवलेले आहे.
हे आहे ते दत्त मंदिरासमोरील सभामंडप, जे आतून सध्या रिकामा आहे. कदाचित त्या काळात ज्ञानवराची मूर्ती इथेच असावी आणि काही जाणकार असे म्हणतात की हे कदाचित विष्णूचे मंदिर असावे. तुम्हाला काय वाटतं ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या सभामंडपाभोवती काही ठिकाणी रामायणातील प्रसंग कोरलेले आहेत व इतर मूर्त्यासुद्धा कोरलेल्या आहेत. सभामंडपावर खूप सुंदर नक्षीदार काम केलेले सुद्धा आहे. आपण आता दृश्यात बघत आहात ते आहे दत्त मंदिरासमोरील सभामंडप. याच्या खांबांवरती खूप सुंदर नक्षीदार काम केलेले आहे व आजूबाजूला खूप सुंदर मूर्त्याही कोरलेल्या आहेत व काही रामायणाचे प्रसंग सुद्धा कोरलेले आहेत. आपण संपूर्ण मल्लिकार्जुन मंदिर आतून बघितले व तसेच पुष्करणी व दत्त मंदिर बघितले. आता आपण मल्लिकार्जुन मंदिराचा मागचा भाग कसा आहे तेही बघूयात. थोडे पुढे येताच आपल्याला आणखीन एक प्रवेशद्वार दिसते. या प्रवेशद्वारावर सुद्धा बऱ्याच ठिकाणी खूप सुंदर मूर्त्या कोरलेल्या आहेत व प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूस एक गणपतीची मूर्तीसुद्धा कोरलेली आहे. थोडे पुढे जाताच आपल्याला काही ठिकाणी रिकाम्या चौकटी दिसून येतात. कदाचित त्या काळात याच्यामध्ये मूर्त्या असाव्या. मंदिराचा कळस चुना व विटा याचा वापर करून बनवलेला दिसून येतो. या कळसाला एक छोटी देवडी किंवा खिडकी सुद्धा आहे. कदाचित इथून आत आपल्याला प्रवेश करता येत असावा. काही ठिकाणी मागच्या बाजूस आपल्याला मार्किंग दिसून येते. ते मार्किंग सध्या आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया यांनी केले, कारण का काही मंदिराचा भाग हा थोडा पडत चाललेला आहे. त्याची डागडुजी करण्याची काम हे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया यांनी घेतलेले आहे. मल्लिकार्जुन मंदिर आणि दत्त मंदिर याच्यामध्ये आपल्याला नुकतंच बांधकाम केलेले दिसून येते. डाव्या बाजूने आत शिरताच आपल्याला स्वामी दत्तानंद सरस्वती यांची समाधी दिसून येते व डाव्या बाजूला महाकालिकाची मूर्तीसुद्धा दिसून येते. याच्याच खाली एक सुंदर कोरीव दगडी मंदिरसुद्धा आहे, पण त्याला जाण्यासाठी हा भुयारी मार्ग सध्या बंद आहे. दसऱ्यानिमित्त किंवा दत्त जयंतीनिमित्त हे मंदिर भाविकांसाठी खुले असते. त्यामुळे हे मंदिर बघायचे असेल तर आपल्याला याच काळात मंदिरात यावे लागते.
पुढे मी तुम्हाला ड्रोननी काढलेले व्हिडिओज दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.